नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस अंतर्गत विहितगाव, हांडवरेमळा, सौभाग्यनगर, वडनेरगाव, वडनेर गेट, पिंपळगाव खांब, नाशिक रोड पूर्व मळी विभाग, म्हसोबानगर, गीतेमळा, गाडेकरमळा, खर्जुलमळा या परिसरातील नागरिकांच्या दीर्घकाळाच्या पाण्याच्या समस्या अखेर मार्गी लागल्या आहेत. या भागातील पाण्याच्या पाईपलाईनसाठी तब्बल तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामांचे भूमिपूजन विविध मान्यवरांच्या हस्ते पार पडले. पाण्याच्या पाईपलाईनचे भूमिपूजन खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रभागातील नगरसेवक योगेश गाडेकर, केशव पोरजे, सुनीता कोठुळे यांच्या पुढाकाराने हा दीर्घकालीन प्रश्न सुटण्यास मदत झाली आहे. नागरिकांकडून अनेक वर्षांपासून या भागातील पाणी पुरवठ्याच्या तक्रारी मांडल्या जात होत्या. या समस्या सोडविण्यासाठी नगरसेवक स्वर्गीय सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या कार्याचा वारसा पुढे नेत त्यांचे चिरंजीव योगेश गाडेकर तसेच सहकारी नगरसेवक केशव पोरजे आणि सुनीता कोठुळे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले. कार्यक्रमाच्या वेळी प्रभागातील उत्तम कोठुळे, आत्माराम आढाव, शशिकांत कोठुळे, भारती ताजनपुरे, सुधाकर ओहोळ, सुधाकर जाधव, योगेश देशमुख, स्वप्नील आवटे, योगेश भोर, संजय खालकर, राजू खरजूल, दिलीप गीते, आत्माराम खालकर, रोहिणी गीते, दीपाली गीते, सोपान खालकर, संतोष गीते तसेच मोठ्या संख्येनं महिला आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे आभार नगरसेवक केशव पोरजे, सुनीता कोठुळे, योगेश गाडेकर यांनी मानले.
जवळपास साडेतीन कोटीपेक्षा जास्त निधी तीन नगरसेवक आदरणीय सौ सुनीताताई कोठुळे, योगेश भाऊ गाडेकर आणि आदरणीय केशव तात्या पोरजे यांच्या प्रयत्नातून पाईपलाईनसाठी एवढा निधी मंजूर झाला आणि त्याची वर्क ऑर्डर झाल्याने आता कामाची सुरुवात होईल. त्याची पाईप येऊन इथे शाळेजवळ आलेले आहेत. त्यामुळे कोणतीही हयगय न करता लवकरात लवकर काम पूर्ण होईल याची मी खात्री देतो. आणि या तिन्ही नगरसेवकांनी जे पाठपुरावा करून हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी जो प्रयत्न केला, माता भगिनींची अडचण दूर करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आज सर्वजण आदरणीय नाना, आदरणीय वसंत भाऊ, आदरणीय डी जी भाऊ, हे सर्वजण आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित राहिले, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो.
मला खरं तर यश आलं. खूप दिवसाचा पाणी प्रश्न सुटला. माझ्या माता भगिनींचा नेहमीच फोन असायचे आणि खरोखरच त्यांना तो त्रास होता आणि पाईपलाईन मंजूर नव्हत्या. चार वर्ष झाले आज आपण प्रशासन आहे, कुठलेही अधिकार नव्हते, पण पाठपुरावा करून आज जवळजवळ साडेतीन कोटी रुपये मंजूर झाले आणि त्याची वर्क ऑर्डर देखील झाली आहे. आणि या कामाचे पाईप आपण आपल्या विदगावच्या शाळेपाशी पाईप पण येऊन पडलेले आहे.
आणि लवकरात लवकर प्रत्यक्षात या कामाची सुरुवात पण होणार आहे. म्हणून मी या सर्व माता भगिनींची जी मेन समस्या होती ती समस्या आज सुनीताताई कोटवे असतील, योगेश भाऊ गाडेकर असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नांनी सुटली. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही इथं उपस्थित राहिला आणि आम्ही लवकरात लवकर या कामाची सुरुवात देखील होईल. या कामाचं ज्यांच्या हाते हस्ते भूमिपूजन झालं ते नाशिकचे लोकप्रिय खासदार राजाभाऊजी वाजे, तसेच शिवसेनेचे उपनेते दत्ताजी नाना गायकवाड, माजी आमदार माजी महापौर वसंतभाऊ गीते, शिवसेनेचे लाडके जिल्हा प्रमुख डी जी भाऊ सूर्यवंशी आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित हा उद्घाटन सोहळा पार पडला. मी सर्वांचे आभार मानतो.
परिसरातील नागरिकांच्या वेदना, पाण्या पाण्याबद्दल असलेल्या समस्या ह्या समजावून घेतल्या व या परिसरामध्ये मोठा निधी मंजूर करून आज महिलांना सातत्याने भेडसावत असलेला पाण्याचा प्रश्न आज हा सुटलेला आहे असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये सगळ्यात अगोदर या परिसरामध्ये लोकवस्ती जरी कमी होती तरीसुद्धा अधिकाऱ्यांच्या सहकार्याने माझी आई सौ सत्यभामा गाडेकर यांनी टँकरमुक्त परिसर हा केलेला होता. परंतु काही नियोजनाअभावी गेल्या तीन चार वर्षापासून पाण्याचा प्रश्न परिसरामध्ये उद्भवत होता. आज त्याला फुल स्टॉप लागलेला आहे व आमच्या तीनही नगरसेवकांच्या पाठपुराव्याने आज परिसरातील माता भगिनींच्या ज्या पाण्याच्या रोजच्या जीवनामध्ये त्यांना होणारा जो त्रास होता तो दोन तीन वर्ष सहन करावा लागला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण यानंतर लवकरात लवकर काम पूर्ण होऊन आपल्या अपूर्ण समस्या सुटतील. या परिसरामध्ये रस्त्याची कामं असेल, ड्रेनेजचं काम असेल, पथदीपाचे काय का कामं असतील, हे जवळजवळ सगळे झालेले असून पाण्याची पाईपलाईन टाकून झाल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी रस्ते पूर्ण होणार आहे याचीही मी आपल्याला सर्वांना शाश्वती देतो.
आज साडेतीन कोटी आणणं म्हणजे एवढं हे नाही, तिघं पण फिरायचे, पण लोक काय म्हणतात, अरे आमचाच आहे आमचाच आहे. हा कोणाचाच निधी नसतो, हा नगरसेवकाचा पाठपुरावा करून हा निधी आणलेला आहे. आणि लोक काय म्हणतात, नाही हा आमचाच निधी, हा आमचंच काम. अहो तुमचं काम नाही, तुमच्या कामात कधी आम्ही आडफाटा आणतो का? नाही. पण आमच्या आम्हाला खूप त्रास देतात आणि खूप हे करतात. पण महिलांचे रोज फोन असतात आम्हाला, का ताई पाणी आलं नाही, रोज एक दिवस सुद्धा टळत नाही आमच्या महिलांचे फोन आले येतात का पाणी येत नाही, पाणी येत नाही. म्हणून आता सर्व सगळ्यांना सांगते की सगळे काम होणार आहे.
सेवक यांच्यामुळे आमच्या पाण्याचा प्रश्न हा सोडवला जातोय किंवा उद्घाटन झालं, याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि आभार मानते.
किती वर्षापासून प्रॉब्लेम होता?
चार वर्षापासून प्रॉब्लेम होता, पण आता एवढंच आहे की लवकर पाईपलाईन त्यांनी चालू करावी.
खा नगरसेवक.
आणि योगेश भाऊ नगरसेवक आणि अ, योगेश भाऊ यांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन झालं, याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि महिलांचा खरोखर प्रश्न सोडवला त्याबद्दल सगळ्या महिला दिवाळीची वळणी मिळाली असं मी जाहीर करते. धन्यवाद.
या भूमिपूजनानंतर नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून आता अखेर आमच्या भागातील पाण्याची टंचाई मिटली अशी भावना महिला आणि नागरिकांनी व्यक्त केली आहे.